देवदेव. श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. विद्या जीतची मरावी, स्वरती ते मिटवावी, एव मामुची खूण नुरावी, ऐसे पाहताती. अर्जुन म्हणतोय भगवंताला. काय पुढे विवरण दासोपंत करतात आहे. सत्संगू आमुचा मित्रू, म्हणती तो मारावा शत्रू, असत्संगू अपवित्रू त्याचे निबोले. खरं म्हणजे सत्संग आमचा मित्र आहे, पण तोच शत्रू समजून मारण्याची प्रवृत्ती आमची आहे. सत्संगू आमुचा मित्रू. अनेक संतांनी सत्संग याच्यावरती फार अप्रतिम असं विवरण केलेलं आहे. तुमचं उभं आयुष्य, तुमची संगती कशी असेल याच्यावरती अवलंबून असतं. आचार्य चरपटपंजरीमध्ये केवळ सत्संगानेच कसा मोक्ष मिळू शकतो हे सांगतात. सत्संगे निस्संगत्वम, निस्संगत्वे निर्मोहत्वम, निर्मोहत्वे निश्चलतत्वम, निश्चलत्वे जीवनमुक्तः. जीवनमुक्ताची गती, स्थिती प्राप्त करण्यासाठी मूलतः सत्संग कारणीभूत आहे. आपण कोणाच्या सोबत राहावं, संग कोणाचा करावा, याच्यावरती तुमची वृत्ती, प्रवृत्ती, प्रकृती अवलंबून असते. आणि हाच वेदांच्या मधून आलेला नवनीताचा भाग आचार्यांनी जसा सांगितला तसाच तो संतांनी सांगितला. आणि इथे हे सगळं कळतंय. अर्जुन असं म्हणतोय, सत्संगू आमुचा मित्रू, हे कळत नाही का? कळतं आम्हाला की चांगल्या माणसांची सोबत असावी, मित्र चांगले असावे, सज्जन साधूंचा सहवास करावा. पण सत्संगू आमुचा मित्रू, आमचा मित्र सत्संगी चांगला असावा. म्हणती तो मारावा शत्रू.
पण तोच शत्रू आहे असं म्हणून मारायचंय का, असं तू म्हणतोस? किंवा तोच शत्रू आहे किंवा त्याला शत्रू समजून आम्ही मारायला निघतोय. असत्संगू अपवित्रू त्याचे निबोले. आणि त्याच पद्धतीनं असत्संग हा अपवित्र आहे हे आम्हाला कळतं, याचं ज्ञान आहे. आमुचे संबंधी अपार. आता हे सगळं रूपकाने घ्यायचंय बरं का. आमचे मित्र सत्संग असलेले ते कोण आहेत, तर ते कौरव आहेत पुढे उभे. आणि तू म्हणतोस देवा की त्यांना शत्रू म्हण आणि त्यांना मार. आणि तू असं म्हणतोस की हे असत्संगू आहेत, अपवित्र आहेत आणि तुझ्या बोलण्याप्रमाणे त्यांना मला मारायचंय. हे समोर उभे असलेले आमुचे संबंधी अपार, माझे आप्तसंबंधी नातेवाईक, माझे सगळे सोयरे, मोठं गोतावळा आहे. अपार, आमुचे संबंधी अपार, ते समोर उभे आहेत. ते ययाचेनी सन्मित्र, आणि ते सन्मित्रही आहेत यासारखेच. परंतु बहुसाल वैर चालती तयासी. आणि तू म्हणतोस की हेच तुझे बहुत करून सगळे वैरी आहेत, शत्रू आहेत. ऐसे काय यया पाहिजे, परिविषय लोभाज्ञान माझे, आम्हा स्वजनासीची जुझे उभे टाकले. असं का म्हणतोस? विषय लोभाच्या अज्ञान माजण्यानं हे आमच्या स्वजनांच्याच मध्ये झुंज म्हणून उभं राहिलं आहे. हे माझे स्वजन आहेत, हे सन्मित्र आहेत, हे सखे सोयरे आहेत, हे चांगलेच आहेत. पण झालंय काय? मूळतः आता अर्जुन विचारायला किंवा विचार करायला सुरुवात करतोय. आता तो इथं असं म्हणतो की हे सगळे माझे चांगले लोक आहेत, माझे लोक आहेत, पण परी विषय लोभ अज्ञान माझे, विषय लोभाच्या अज्ञान माजण्यानं, ते अज्ञान असण्यानं आम्हा स्वजनासीची जुझे उभे ठाले.
आपसातच लढाई, युद्ध हे उभं राहिलं, त्याचं कारण आहे विषय लोभाचं अज्ञान. विषय लोभ हे अज्ञानाचं स्वरूप आहे आणि तो सगळ्यांच्या मनामाजी भरून राहिलेला आहे विषय लोभ. आणि त्यामुळे आम्हा स्वजनासीची जुझे उभे ठाले. आणि आपसामध्येच, आपतामध्येच, स्वजनांच्या मध्येच हे युद्ध उभं राहिलेलं आहे, जुंपलेलं आहे. जुझे असा शब्द वापरतात, याला आपल्या मराठीमध्ये समानार्थी शब्द म्हणूया तर झुंज. ही झुंज उभी राहिली आहे, हे युद्ध उभं राहिलंय ते केवळ स्वजनांच्या मध्ये, आमच्याच लोकांमध्ये, आमच्याच आप्तांमध्ये. त्याचं कारण इथे अर्जुन व्यक्त करतो की विषय लोभ अज्ञान माझे, कुळहत्या दोष अनेक, मित्रद्रोहाचे पातक, नेणेती ऐसेही मूर्ख जरी झाले, तरी आईके जनार्दना, तरी आईके जनार्दना, आम्ही जाणो हे विवंचना, जळो ते विषय वासना, पुरे ते कर्म. आता याच्या अर्जुनाच्या मनामध्ये युद्ध करायचं नाहीये. तो म्हणतोय की हे घडलंय कशानी, तर केवळ विषय लोभामुळे. हे लोक माझे आहेत, माझे आप्तस्वकीय आहेत, मित्र आहेत, नातेवाईक आहेत, सखे सोयरे आहेत, संबंधी आहेत, आणि हे सगळे युद्धाला उभे ठाकले याचं कारणच एक आहे की विषय ज्ञान त्यांच्यामध्ये माजलेलं आहे. हे आम्हाला सगळं माहिती आहे. कुळहत्या दोष अनेक, मित्रद्रोहाचे पातक, नेणेती ऐसेही मूर्ख जरी झाले. जरी हा मूर्खपणा आहे. कुळाची हत्या होते आहे, मित्रद्रोहाचं पातक होत आहे, आणि या सगळ्या घडण्यातून आम्ही जाणो हे विवंचना, आम्हाला हे समजतंय, हे कळतंय पण हे कशाने झालंय? तर ज्या दोन गोष्टींमुळे झालंय त्याचं काहीतरी तू कर. बघा, इतका मार्मिक, इतका सूक्ष्म विचार अर्जुनाने या ठिकाणी केलाय. हे सगळे स्वजन आहेत आणि ते शत्रू आहेत असं भगवंतांनी सांगितलं. पण हा पुन्हा काय म्हणतोय की देवा स्वजन आहेत पण ते वेडेपणा करतायत. कशाने करतायत, कशामुळे करतायत? तर ही विषय वासना त्यांच्या मनामध्ये आहे आणि कर्माचा भोग आहे, तू म्हणालास तसं. तर आता काय कर, जळो ते विषय वासना पुरे ते कर्म. तू ही विषय वासना नाही का बरं जळवून टाकू शकत? ती विषय वासना आहे, ते कर्म आहे, मला कळलं, आम्हालाही ते माहिती आहे, माझ्या समोरच्या लोकांनाही ते माहिती आहे. पण हेच जर नष्ट झालं तर युद्धच होणार नाही. आणि इतकी युक्ती, त्याचं म्हणणं की या माणसांच्या मनामध्ये तू मूलतः बदल कर ना. तुला जर हे शक्य आहे तर युद्ध का घडवून आणतोयस? जर तुला यांची विषय वासना घालवता येते तर तुला ते शक्य आहे, मग युद्ध का करायचंय? असा प्रश्न भगवंताला अर्जुनानं विचारला, जो भगवद्गीतेमध्ये मूलतः उपस्थित केलेला नाही. भगवद्गीता सांगते की अर्जुनाच्या मनामध्ये शंका आहे किंवा किंतु आहे की मी माझ्याच आप्तस्वजनांना मारू नये, इतकंच. दासोपंतांचा गीतार्णव असं सांगतो की का मारू नये याची कारणं जी तुमच्या माझ्या मनात उपस्थित होतात ती अर्जुनाच्या तोंडून दासोपंतांनी आमच्यापर्यंत पोहोचवली आणि ती अत्यंत स्वाभाविक आहे. की ठीक आहे, स्वजन आहेत, वाईट आहेत, शत्रू आहेत, तर त्यांना मारलं पाहिजे, हे एक वेळ आम्ही कबूल करू. पण अर्जुन प्रश्न असा उपस्थित करतो की जर हे विषय अज्ञानानं, विषयाच्या लोभानं झालं असेल तर देवा हे विषयाचं लोभाचं अज्ञान त्यांच्या मनामधून निरास करण्याचं काम तुझं आहे. मनातली विषय वासनाच जर जळली तर युद्धच उभं राहणार नाही आणि हे तू करू शकतोस, मग युद्धाची वेळच येणार नाही, हे तू कर. अत्यंत स्वाभाविक, मूलतः मूलगामी अशा शंका दासोपंत अर्जुनाच्या तोंडून उपस्थित करतात. पुढे आणखी अर्जुन काय म्हणतो उद्याच्या भागात.
आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.